हातकणंगले_विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉ.अशोकराव माने बापू यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन pethvadgaon येथे नुकतेच पार पडले. जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार विनयरावजी कोरे यांच्या हस्ते या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. वडगावातील सालपे कॉम्प्लेक्सच्या समोर अगदी मध्यवर्ती ठिकाण हे कार्यालय असून वडगाव व पंचक्रोशीतील नागरिकांच्या सोयीने उपयुक्त आहे. नागरिकांचे प्रश्न व समस्या सोडवण्यासाठी तसेच मतदारसंघातील विकास कामे पूर्णत्वास नेण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग होणार असून नागरिकांतून समाधान व्यक्त केले जाते. याप्रसंगी आमदार माने यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करत मनोगत व्यक्त करताना मतदारसंघातील नागरिकांची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावण्यासाठी या कार्यालयामुळे जनतेची कामे होणार असल्याने सांगत वर्षभरात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. तर आमदार विनय कोरे यांनी मनोगत व्यक्त करत असताना जनसंपर्क कार्यालयामुळे सर्वसामान्य जनतेची कामे होणार असून तालुक्याच्या ठिकाणी जाण्याची गरज नसल्याचे सांगत आमदार माने यांनी गेल्या वर्षभरात केलेल्या विकास कामांचे कौतुक करत भविष्यातील प्रलंबित कामे याविषयी मत व्यक्त केले. तर आगामी नगरपालिका निवडणुका तसेच अन्य निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढणार असल्याचे सुतोवाच देखील दिले. वडगावातील प्रमुख असणाऱ्या युवक क्रांती आघाडीच्या माध्यमातून आगामी नगरपालिका निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट संकेत दिले. सदर कार्यक्रमाला स्थानिक नेत्यांच्या गाठीभेटीमुळे 2 तास उशीर झाल्याने कार्यकर्ते खोळंबले होते. त्यामुळे अतिउत्साही कार्यकर्त्यांच्या गडबडीमुळे मान्यवरांना प्रसारमाध्यमांसोबत चर्चा करायला देखील वेळ मिळाला नाही. यावेळी कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, वारणा साखर कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, उदय पाटील, सुभाष पाटील, वडगाव बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, राजाराम साखर कारखाना चेअरमन दिलीप पाटील, संचालक शिवाजी पाटील, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, राजवर्धन मोहिते, वारणा बँकेचे संचालक प्रकाश माने, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, वडगावचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्ष अजय थोरात, रंगराव पाटील, सुकुमार पाटील, भाजपा मंडळ अध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष विश्वासराव माने, सुहास राजमाने, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष तय्यब कुरेशी, शिवसेना शहर प्रमुख अक्षय मदने, प्रवीण कराडे, डॉक्टर अभयसिंह यादव, माजी नगरसेविका सुनीता पोळ, निर्मला सावर्डेकर, भाजपा महिला आघाडीच्या सुरेखा सूर्यवंशी, बानू नदाफ, पूजा सूर्यवंशी, अर्चना भोपळे, रोहित दनाने यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्ष, भारतीय जनता पार्टी व महायुतीचे शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.